मार्केटमध्ये हजारो रुपये किलोने मिळणारी ही मिठाई आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत फक्त दहा मिनिटात. बाप्पांना सुद्धा ही मिठाई खूप आवडते, आम्ही सुद्धा खूप आवडीने खातो. गेले दोन वर्ष गणपती आणि नवरात्रीमध्ये ही मिठाई आवर्जून मी बनवते आणि सगळेजण मागून मागून खातात. तर गणपती बाप्पासाठी तुम्ही सुद्धा ही मिठाई नक्कीच ट्राय करा. दहा मिनिटात बनवली जाते आणि एकदम चविष्ट लागते. उपवासाच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. म्हणजे जर एकादशी आहे, जसे की आजचा दिवस, तर तुम्ही हे नैवेद्यासाठी बनवू शकता. तर चला मंडळी, जास्ती वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला खजूर घ्यायचे आहेत. इथे वीस ते पंचवीस खजूर मी घेतलेले आहेत. मोठ्या साईजचा खजूर घ्यायचा आहे आणि आतली जी बी आहे ती काढून घ्यायची आहे. फक्त सुरीच्या मदतीने साईडला कट द्यायची आहे हलकीशी, एकदम बोलतात ना जास्ती बार वगैरे द्यायचं नाही आहे आणि दोन तुकडे असे करायचे नाहीत. एकदम हलक्या हाताने सुरी फिरवायची आहे. मधोमध ह्या प्रकारे करून बी काढून घ्यायची आहे. आता आतली फिलिंग तयार करण्यासाठी ते काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता घेतलेले आहेत, ते बारीक चॉप करून घ्यायचे आहेत. आणि जशी आपण आता चिक्की बनवतो सेम तेच करायचं आहे. थोडंसं दोन चमचे तूप गरम करून वाटी भरून साखर घ्यायची आहे आणि साखरेचा पाक तयार करायचा आहे. बरोबर आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. थोडासा वेळ द्यावा लागतो, थोडंसं म्हणजे थोडीशी धीर ठेवावी लागते. कोणाला वाटेल अरे करपून जाईल किंवा साखर विरघळत नाही आहे, तर असं काही होत नाही. हळूहळू असा रंग चेंज होतो आणि लगेच पाण्यामध्ये टाकायचं आणि बघायचं की एकदम असं कडक झालं आहे की नाही. कडक झालं, आवाज आला कुरकुरीत, म्हणजे आपला पाक तयार आहे. तर पाक तयार झालेला आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा पाकसुद्धा करू शकता, जसं आपण चिक्कीसाठी करतो तसंच. पण मी यावेळेस साखरे साखर घेतलेली आहे, साखरेचा पाक केला आहे. याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट जे आपण चॉप करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि लगेच मिक्स करून घ्यायचं. बिलकुलही वेळ घालू नका. एकदा काय पाक थंड झाला तर एकदम कठीण होणार आहे बरं का, नुसती चिक्की सर्व करावी लागेल. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे. स्टफ खजूर आहे म्हणून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या. सगळे ड्रायफ्रूट्सला चांगल्यापैकी कोट झालं पाहिजे, लागलं पाहिजे. आणि ह्या प्रकारे बघा आपला आतला साहित्य तयार होतो. आता हे फक्त खजुरामध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. चमच्याच्या मदतीने घ्या, कारण गरम आहे, गरम गरम चटका लागतो, म्हणून हाताला सुद्धा थोडंसं तूप चोळून घ्या, म्हणजे चटके कमी लागतील. मधोमध साहित्य म्हणजे सारण भरून ह्या प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे, बरोबर असं सँडविचसारखं बघा, एकदम पटकन घ्यावा लागतो आणि ह्या प्रकारे लगेच दाबून घ्यायचं आहे आणि is done. Dry fruit stuffed खजूर सँडविच आपलं तयार आहे. तर माझं आजचं नैवेद्य तयार आहे मंडळी. आज एकादशी आहे, बाप्पासाठी तुम्ही हा नैवेद्य बनवू शकता. तुम्ही पण खुश आणि प्रसाद खाणारेसुद्धा खुश. तर नक्कीच बनवा आणि मला कॉमेंट करून कळवा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you.